हाय मैत्रिणी, कशा आहात? मजेत ना? मी पुण्याहून शोभा गायकवाड. आज मी तुम्हाला मस्तपैकी रोमन सिल्कमध्ये साड्या घेऊन आलेली आहे. काय साड्या आहेत बघून, सुंदर अशी साडी आहे, रोमन सिल्कमध्ये आहे. बघून घ्या बघा जवळून, काय सुंदर साडी आहे. त्याच्यावरती खूप सुंदर असं वर्क दिलेलं आहे, छान असे टसल्स असणार आहेत. पूर्ण पदराला बघा भरून असे टसल्स आहेत, खूप छान असे टसल्स आहेत. हे बघा, वाव अशी साडी असणार आहे, रोमन सिल्क आहे. पदर तर बघून घ्या, वाव असा पदर आहे, वाव असा पदर आहे. पूर्ण वारली पेंटिंग असणार आहे याच्यावरती, पूर्ण साडीवरती, ऑल ओव्हर साडीवरती वारली पेंटिंग असणार आहे. हे बघा, वाव अशी साडी आहे, वाव अशी साडी आहे, खूप सुंदर अशी साडी आहे. वारली पेंटिंगमध्ये साडी असणार आहे. हा याचा ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीस सुद्धा प्लेन नाहीये, त्याच्यावरती बघा कोयऱ्याची छो-, नाजूक अशी डिझाईन आहे. वारली पेंटिंगमध्ये प्रथमच साडी अशी आलेली आहे सिल्कमधून. मस्तपैकी साडी अंगावर तर काही छान अशी चापून चोपून छान बसणार आहे मैत्रिणींनो. मस्त अशी साडी आहे आणि खूप सिल्क असं खूप सुंदर आहे. सिल्की आहे तरी देखील खूप अशी चापून चोपून छान अशी सा-, हलकी फुलकी साडी आहे. खूप छान दिवसभर ही साडी तुम्ही जर नेसला तर अतिशय कम्फर्टेबल वाटणार आहे तुम्हाला. खूप छान अशी साडी आहे, खूप सुंदर अशी साडी आहे. पूर्ण साडी अशी आहे, असणार आहे, पूर्ण साडी अशी असणार आहे. हे बघा. हा पदर, हे टसल्स, ह्याच्यातच कलर भरपूर आलेले आहेत. हे बघा, हा कॉफी कलर आहे, हा खूप छान असा कॉफी कलर आहे. दुसरा असणार आहे हा navy blue, navy blue colour आहे, सुंदर कलर आहे. हा तिसरा कलर असणार आहे हा चॉकलेटी, हा म्हण, अं, काय मरून कलर आहे, मरून कलर असणार आहे. दुसरा कलर आहे तो म्हणजे रॉयल ब्ल्यू कलर आहे, रॉयल ब्ल्यू कलर आहे, सॉरी रॉयल ब्ल्यू नाही आहे हा, हा आहे म-, मोरपंखी कलर आहे, मोरपंखी कलर असणार आहे. आणि हा असणार आहे जांभळा बैंगनी कलर. खूप सुंदर साड्या आहेत मैत्रिणी, खूप सुंदर अशा याचे कलर आहेत. साडी तर इतकी सुंदर आणि चापून चोपून बसणारी आहे, मस्त साडी आहे, खूप छान साडी आहे, मस्त अतिशय हलकी फुलकी सिंपल सोबर आणि ऑफिस वेअर, तुम्ही ऑफिसला ऑफिसला सुद्धा जाताना वेअर करू शकता, टीचर असतील तर शाळेत जाताना वेअर करू शकता, डेली यूज साड्या करणारे असतील ते देखील ही साडी यूज करू शकता. म्हणजे सर्वांनाच ही साडी अतिशय कम्फर्टेबल असणार आहे आणि खूप छान चापून चोपून अतिशय साडी बसणार आहे. खूप अशी छान पदरावरती बघा डिझाईन आहे, टसल्स आहेत आणि पूर्ण याच्यावरती तुम्हाला वारली पेंटिंग दिसणार आहे पूर्ण साडीवरती. साडीची बॉर्डर देखील हो का किती सुंदर अशी पूर्ण विविंगमध्ये बॉर्डर असणार आहे.
खूप छान अशी नाजूक अशी विविंग आहे. खूप सुंदर अशी साडी आहे. वाव अशी साडी आहे. वाव, खूप सुंदर साडी आहे. नक्की बुक करा. बुकिंग नंबर आहे बहात्तर शहात्तर सतरा बहात्तर पन्नास. धन्यवाद. Thank you.